सन दोन हजार सोळा मध्ये मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक जिल्ह्यात मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला होता. या मूक मोर्चाच्या माध्यमातून मराठा समाजावर होत असणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. स्वातंत्र्यानंतर तब्बल सत्तर वर्ष मराठा समाजाकडे राज्यकर्त्यांनी डोळे झाक केल्यामुळे उद्विग्न मानसिकतेतून हे मोर्चे निघत होते. मराठा समाजाची भावना लक्षात घेऊन तत्कालीन युती सरकारनं मराठा समाजातील विद्यार्थ्यांना दिलासा देण्यात या दृष्टिकोनातून राजर्षी शाहू महाराज शिक्षण शिष्यवृत्ती योजना लागू केली. जे ओबीसी समाजाला तेथे मराठा समाजाला लागू होईल अशी भूमिका तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी मांडली. या भूमिकेचा पुढचा टप्पा म्हणून महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांनी मुलींसाठी मोफत शिक्षण ही कल्पना मांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी याबाबत घोषणा केली आणि महाराष्ट्रातील E W S S E B C O B C प्रवर्गातील मुलींना म्हणजेच ज्यांचे उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व मुलींना मोफत शिक्षण मिळण्याचा ऐतिहासिक निर्णय जिजाऊंच्या महाराष्ट्रात घेण्यात आला. यासाठी नऊशे सहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या क्रांतिकारी निर्णयामुळे मुलींना आता कोणतेही व्यावसायिक शिक्षण घेण्यात अडचण येत नाहीये. मुली या निर्णयाचा लाभ घेऊन शिकतील व जिजाऊ सावित्रीचा वारसा पुढे नेतील यात शंका नाही. ऐतिहासिक निर्णयाबद्दल महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार.